शेतामध्ये शेतकरी घर करून जे राहतात, म्हणजे शेतात जावं लागतं, शेतामध्ये जाताना बांधानी जावं लागतं. आता या ठिकाणी पाहतो, या बाजूने गवत आहे, पुढच्या बाजूने गाजर गवत आहे, इकडनं ऊस आहे आणि ह्या मधून आता लोकांना पुढे शेतामध्ये जावं लागतं. पुढे सोयाबीनचं पीक आहे. आता इथे जर बिबट्या आजूबाजूला लपून बसला आणि बिबट्याने हल्ला केला तर काय करायचं, शेतकऱ्यांनी काम कसं करायचं, असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड उद्भवतोय. परंतु पोटासाठी करावं लागतं. आपलं कुटुंबाचं जी सदस्य आहेत त्यांना जगवण्यासाठी, जित्राबांना जगवण्यासाठी सगळं काम करावं लागतं. या ठिकाणी आता आपण पाहतोय, आता ही बिबट्याची वाट आहे असं सांगतायत. आता ह्या साहजिक आहे, एवढी खूप गर्दी आहे, गाय जनावरांचा चारा आहे, त्याच्यामधून बिबट्या येऊ शकतो. त्याचबरोबर इकडे आपण पाहू शकतो, हे पाहता या ठिकाणी बिबट्यानी जागा केलेली आहे.
हे बघा, हे गेले तिथं बघा. किती म्हणजे एवढे मोठे.
म्हणजे या मधल्या भागातून बिबट्या जाऊ शकतो, येऊ शकतो. मध्ये ऊस दाबलेला आहे, म्हणजे बिबट्यानी जाऊन येऊन रस्ता केलेला आहे. इकडे बांध आहे, इथं लेबर काम करतायत. मागच्या वर्षी भल्या सकाळी एक महिला सोयाबीन काढायला जात गेली असताना किंवा अंगण झाडत असताना त्या महिलेवर बिबट्याने झडप घातली, तिला ठार केलं. आता पुन्हा बिबट्याचा उपद्रव या परिसरामध्ये वाढतोय. आज सकाळी या ठिकाणी सोयाबीन काढत असताना ह्या मजुरांनी बिबट्याला पाहिलेलं आहे असं तिथले मजूर सांगतायत. पुढच्या बाजूला जे नारळ आहेत त्या ठिकाणी बिबट्याला पाहिलं असं ते सांगतायत. इथं लहान लहान मुलं आहेत, बघा ही लहान लहान मुलं आहेत, बांधाच्या कडेला बसलेले आहेत. बिबट्या त्या बाजूनी दाबा धरून बसू शकतो, या मुलांना सहजपणे नेऊ शकतो. मागे एकदा पिंपळवंडी परिसरात लेंडे स्थळामध्ये एक महिला खुरपणी करत असताना तिला बिबट्याने ओढून नेलं होतं. सुदैवाने ती महिला वाचली. आता ही जी लहान लहान मुलं या ठिकाणी काम करतायत, म्हणजे त्यांचे आईवडील, ती मुलं बांधावर आहेत. तर ही सगळी मजूर कामावर असताना अचानकपणे बिबट्या जर इथं आला, एखाद्या मुलाला घेऊन गेला तर कळणार कसं? सकाळी याच ठिकाणी हे लेबर काम करत असताना त्यांनी बिबट्या पाहिलेला आहे असं सांगितलं जात आहे. कोण बोलू शकतंय, कोणी बिबट्या पाहिलाय?
मी.
तुम्ही बघितला?
हो.
भाऊ, काय नाव आपलं?
दीपक.
कुठलं गाव?
पेठ.
पेठ तालुका?
हां, पेठ तालुका, पेठ तालुका, जिल्हा नाशिक.
राज्य? जिल्हा? नाशिक. इकडे किती वर्ष काम करता?
आत्ता 15-20 दिवसापूर्वी आलो.
बिबट्या कुठं पाहिला?
इथे समोर.
इथं समोर ऊसामध्ये? किती वाजता पाहिला?
तरी 8-8:30 वाजता.
घाबरले नाही का?
नाही.
आता भीती वाटत नाही?
भीती तर वाटते पाहिल्यावर.
आता ती बारकारे बारके लहान लहान मुलं आहेत, त्यांना तुम्ही असं मोकळं सोडता, तुम्ही तुमचं काम करता, अचानक जर बिबट्या खाली लपून बसला, दबा धरला, एखाद्या मुलाला नेलं तर काय?
आहेत ना, नाही संघ राहत. हो. आता पण मग आम्हाला कामाशिवाय काय आहे?
पोटासाठी काय करायचं?
पोटासाठी करावंच लागतं. तिकडे पोरांकडे लक्ष द्यायचं, इकडं आपलं कामही चालू ठेवायचं.
काय मागणी?
मागणी काय काही नाही, थोडी पिंजरे पिंजरे लावले असते तर बरं झालं असतं.
वन खात्याने या परिसरामध्ये काल जे कालवड खाल्ली त्या ठिकाणी पाहणी केली, पंचनामा केला, परंतु पिंजरा लावण्याची गरज आहे. लोकांची शेतामध्ये कामं सुरू आहेत, माणसं शेतातल्या कामामध्ये व्यस्त असतात आणि जर पुन्हा एखादी दुर्घटना घडली तर तुम्ही काय करणार आहे? हे कायदे माणसांसाठी आहे का प्राण्यांसाठी आहे? राज्य सरकार, केंद्र सरकार, या तालुक्याचे आमदार शरद सोनवणे, या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपण लक्ष घाला. आजी माजी लोकप्रतिनिधी तुम्ही सुद्धा लक्ष घाला. ही जबाबदारी एकट्या आमदार सोनवण्यांची किंवा खासदार कोल्हेंची नाही, तर तुम्ही आम्ही सगळ्यांची आहे. बिबट्याचा बंदोबस्त करा, अन्यथा लोकांना बिबट्याला गोळ्या घालायची परवानगी द्या, बिबट्यांना गोळ्या घालण्यासाठी पिस्तूलचा परवाना द्या. जर असं झालं नाही तर मी नेहमी सांगतोय हा उद्रेक वाढत जाईल. मागच्या वर्षी जी घटना घडली ह्या लोकांनी त्या घटनेचं गांभीर्य ओळखून अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. वन खात्याने या लोकांवर गुन्हा दाखल केला. तो किती खरा किती खोटा हे पुढे चौकशी दरम्यान पुढे येईलच, परंतु जर शेतकऱ्यांना शेतामध्ये काम करत असताना बिबट्याचा उपद्रव वाढत असेल, हा वन्य प्राणी शेतामध्ये येत असेल तर शेतकऱ्यांचा काय गुन्हा, काय दोष? वन विभागाच्या अधिकाऱ्यांनो, लोकप्रतिनिधींनो, तुम्ही लक्ष घाला. आता सायंकाळची वेळ आहे, 6-6:30ला बिबट्या इथं येऊ शकतो. ही लहान लहान मुलं आहेत. आता ही लोक सांगतायत या ठिकाणी वाघाचा आवाज येतोय, आपण या ठिकाणी पाहतोय असं ते म्हणतायत. बिबट्याचा आवाज आला. आता खरंच आवाज आला नाही आला आपल्याला माहीत नाही, परंतु अशी परिस्थिती असेल तर ही गंभीर बाब आहे. वन खात्याने याबाबतची दखल घेणं गरजेचं आहे, काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि इथं पिंजरा लावण्याची आवश्यकता आहे. जर पिंजरा लावला नाही, आपण या पाहतोय की यांचं दादांचं काय म्हणणं आहे? दादा तुमचं काय म्हणणं आहे, काय प्रॉब्लेम?
त्याच्यात भक्ष्यच नाही ठेवती.
काय काय भक्ष्य ठेवत नाही.
भक्ष्य बिबट्यासाठी.
कुठे पिंजरा लावला होता?
हा, काय कोंबडी ठेवते इथे मंदिरापाशी लावलाय, बारीक भक्ष्य ठेवलंय त्यात बकरू आहे.
भक्ष्य ठेवलंय ना पण?
हा, कोंबडी ठेवली, पण ते बिबट्या तिथून जातो येतोय, पण ते त्याच्याकडे बघत पण नाही.
बहुधा हे पकडलेले बिबटे पुन्हा सोडून देतात आणि ते बिबटे पुन्हा पिंजऱ्यामध्ये येत नसावेत अशा प्रकारचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. आता वाजले सायंकाळचे 5:30, म्हणजे दिवस सूर्यास्ताकडे चाललेला आहे, मावळतीकडे चाललेला आहे. त्यामुळे या वेळेला बिबट्या शेतामधून बाहेर येण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनो, सूर्योदयानंतर आणि सूर्यास्ताच्या अगोदर शेतामध्ये काम करा. सूर्योदय होण्याच्या अगोदर आणि सूर्यास्त होण्याच्या वेळेला किंवा सूर्यास्त झाल्यावर शेतामध्ये काम करू नका. स्वतःची काळजी घ्या. आपण जगलो तर काय करू शकू. शेतामध्ये शेतकऱ्यांना जावं लागतं, दूध काढावं लागतं, चारा कापावा लागतो आणि हे सगळं करत असताना शेतकऱ्याला आपलं मरण हातामध्ये घेऊन फिरावं लागतंय. अशी परिस्थिती सध्या पाहायला मिळते. वन विभागाचे अधिकारी गललठ्ठ पगार घेतात, त्यांना फोन जातो, कर्मचारी इथे येतात, प्रसंगी अधिकारी येत आहेत, पाहणी करतायत, पिंजरा लावतायत, नुकसानीचे पंचनामे करतायत, आपल्याच करामधून जाणाऱ्या पैशातून भरपाई देत आहेत. शेतकऱ्यांचं होणारं नुकसान मोठं आहे. जी मानवहानी होते, जीवितहानी होते, ती भरून येणारी नसते. त्यामुळे राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी दखल घेण्याची गरज आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, आपण चहा विकून पंतप्रधान झालात. आपल्याला सामान्य माणसाच्या व्यथा, अडीअडचणी माहिती आहेत. बिबट्या हल्ला करताना मोठ्याचा मुलगा, गरिबाचा मुलगा असं कधी पाहत नाही, परंतु शेतामध्ये लोक गरीब राहतात. मोठ्याच्या मुलावर म्हणजे लोकप्रतिनिधीच्या मुलावर बिबट्याचा हल्ला होण्याची शक्यता अजिबात नाही. शेतकऱ्यांच्याच मुलावर बिबट्याचा हल्ला होऊ शकतो. याच गोठ्यामध्ये 7 वाजण्याच्या सुमारामध्ये बिबट्या येतो, वासरू घेऊन जातो, वासराला मारतो, पुन्हा 10-15 मिनिटांनी येऊन बिबट्याला घेऊन जातो. या लोकांनी राहायचं कसं, जगायचं कसं? रस्त्याच्याच म्हणजे घराच्या शेजारी ऊस आहे, लपन मोठ्या प्रमाणात आहे. बिबट्या कुठेही दबा धरून कधी हल्ला करू शकतो. वन खातं, राज्य सरकार, केंद्र सरकार या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल अशी अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pimpalwandi, Gajarpat.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.